रायगड गणित अध्यापक मंडळ यांच्यातर्फे दरवर्षी आयोजित करण्यात येणारी गणित संबोध ही परीक्षा यंदा 28 सप्टेंबर 2025 रोजी संपन्न झाली. या परीक्षेत जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या सीकेटी इंग्रजी माध्यममधील पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांनी आपले गणितीय कौशल्य सिद्ध करत उत्कृष्ट कामगिरी केली. विद्यार्थ्यांच्या या लक्षणीय यशाबद्दल संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सर्व विजयी विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. पाचवीच्या गटात हर्षद पाटील, पल्लव म्हात्रे, अनन्या पाटील, विभावरी पवार आणि सौम्या पाटील यांनी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक मिळवून तृत्वी देसाई, सौम्या सकपाळ, उन्नत बदात, ईशानी वरल आणि अन्वित शेवाळे यांनी आपली बुद्धिमत्ता दर्शवली. तर जाग्रवी कांगणे, स्वराज भोईर, स्वरूप मोहिते, अनुश्री खातू, तत्वी वाल्मिकी आणि मयंक गुप्ता यांनी तृतीय क्रमांक मिळवत यश संपादन केले. तसेच आठवीच्या विद्यार्थ्यांनी स्पर्धेत दमदार कामगिरी केली. प्रचिती इंगळे, पूर्वी चेऊळकर, आयुष म्हात्रे आणि निधी पाटील यांनी प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. सेजल शेळके, श्रावणी सकपाळ, रचना वाघमारे, रिया कदम, श्रेया बिरादार आणि शर्वरी जाधव यांनी द्वितीय क्रमांक प्राप्त केला. यासोबतच ईश्वरी भोपी आणि पार्थ बागवे यांना तृतीय क्रमांक मिळाला. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांच्या यशामागे गणित शिक्षिका नीता बालशी, मनीषा पाटील तसेच सर्व गणित शिक्षक यांचे विशेष मार्गदर्शन महत्त्वाचे ठरले. या सोहळ्याला मुख्याध्यापक संतोष चव्हाण आणि ॲडव्होकेट राहुल घरत उपस्थित होते.